यानंतर बातमी आहे SharadPawar यांच्या संदर्भात. SharadPawar यांनी मुख्यमंत्री एकनाथ Shinde यांना पत्र दिलेलं आहे. दुष्काळी परिस्थितीवर बैठक बोलावण्याचा सल्ला त्यांनी दिलेला आहे. दुष्काळी परिस्थितीवर बैठक बोलावण्याचा सल्ला SharadPawar यांनी मुख्यमंत्री एकनाथ Shinde यांनी दिला Shinde यांना दिलेला आहे. नुकताच दुष्काळी दौरा SharadPawar यांनी केला होता आणि त्यातून त्यांना जे अनुभव आले त्यातून त्यांनी हा सल्ला दिलेला आहे. SharadPawar यांनी मुख्यमंत्री एकनाथ Shinde यांना बैठक बोलावण्याचा सल्ला दिलाय. SharadPawar यांनी मुख्यमंत्र्यांना दिलेल्या या पत्रामध्ये नेमकं काय आहे पाहूयात. पुण्यातल्या दुष्काळी भागाची पाहणी करत ग्रामस्थांच्या समस्या जाणून घेतल्या. अल्पपर्जन्यमान असलेल्या भागामधील दुष्काळी परिस्थिती हाताळण्यासाठी राज्य शासनाने अनेक योजना हाती घेतल्या आहेत. मात्र दौऱ्यावेळी योजनांच्या अंमलबजावणीबाबत अनेक समस्या दिसून आल्या. दुष्काळी परिस्थितीवर मात करण्यासाठी कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे. आपणास विनंती, त्वरित बैठक घेऊन समस्यांची सोडवणूक करण्यासंदर्भात चर्चा घडून यावी, नियोजन व्हावं. SharadPawar यांनी पत्राच्या माध्यमातून मुख्यमंत्री एकनाथ Shinde यांना सल्ला दिलाय.